Kajla येथील खरबुजाला थेट केनियातून मागणी. धाराशिव जिल्ह्यातील Kajla येथील प्रगतशील शेतकरी किरण आहेर यांनी दीड एकरावर खरबुजाची लागवड केली आहे. आहेर यांचा खरबूज लागवडीचा प्रयोग यशस्वी झालाय. त्यांची खरबूज शेती पाहण्यासाठी जिल्हाभरातून लोक गर्दी करतात. धाराशिव शहरापासून अगदी तेरा किलोमीटर अंतरावर Kajla गाव आहे. या गावात बहुतांश शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती करतात. पारंपरिक शेतीला बगल देत आहेर यांनी दीड एकरावर बी ए एस एफ कंपनीचे लायलपूर जातीच्या बारा हजार रोपांची लागवड केली. सध्या खरबुजाचे पीक चांगल्या अवस्थेत आहे. याच खरबुजाला खरेदीसाठी केनियातील व्यापाऱ्यांनी खरबूज प्लॉटला भेट दिली असल्याचे आहेर यांनी सांगितले.
आमच्या अशाच एका इंस्टाग्रामच्या फेसबुकच्या व्हिडिओमधून तो प्लॉट बघितला आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट करून हा प्लॉट आम्हाला एक्सपोर्टला पाहिजे आणि हा प्लॉट आम्हाला एक्सपोर्टला भेटेल का, आम्हाला बघायला यायचे, अशा पद्धतीने त्यांनी विनंती केल्यानंतर आम्ही त्यांना प्लॉट बघायला बोलवलं. आणि हे देखील माझ्यासाठी, किरण भैयांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी होती की मराठवाड्यातलं खरबूज हे पहिल्यांदा काहीतरी वेगळ्या ठिकाणी विकलं जाणार आहे. एकतर पिकवलं जात नाही जास्त पद्धतीनं मराठवाड्यात, पण हे पहिल्यांदा ह्या पंचक्रोशीत पिकवलेलं खरबूज अक्षरशः आज जगाच्या कानाकोपऱ्यात एक्सपोर्ट होणार आहे. परवा दिवशी ह्या जी कटिंग चालू आहे, आज लोकलचे रेट आहेत अठरा एकोणीस वीस, म्हणजे अठरा ते वीस पर्यंतचे लोकलचे रेट असताना नामधारीवाल्यांनी एक्सपोर्टसाठी ह्याला तेवीस रुपयाचं मार्केट दिलेलं आहे. अतिशय उच्चांकी आणि चांगल्या पद्धतीचं आजचं मार्केट आहे.
शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबतच व्यापारी शेती देखील करणे काळाची गरज बनली आहे. आहेर यांनी लायलपूर जातीच्या खरबूज रोपांची लागवड केली होती. सद्यस्थितीत पीक बहरले आहे. मोठ्या प्रमाणात खरबूज लगडले आहेत. त्यामुळे ठिकठिकाणचे व्यापारी त्यांच्याशी संपर्क साधतायत.
माझे नाव किरण विजयकुमार आहेर, राहणार Kajla, तालुका जिल्हा धाराशिव. अं, खरबुजाची लागण चार नोव्हेंबर दोन हजार तेवीसला केली. परत दहा बारा तारखेला पाऊस झाला. आपली लागण केलेली आहे आपण सहा बाय दीड फुटावर, सहा फुटावर दोन लाईन केलेले आहेत, दीड फुटावर रोप लावलेले आहेत. एका दीड फुटाला दोन रोप लावले आहेत, एका दीड फुटाला एकच रोप लावलेला आहे. माल जाणार मुंबई आणि बेंगलोर, आणि एक्सपोर्टर पण एक येऊन गेला, एक्सपोर्टरनं पण माल मागितला, त्यांना पण माल पसंत पडला आहे, ते माल ते पण नेणार आहेत, ते केनियाला जाणार आहे.
एकूण दीड एकर खरबूज लागवडीतून त्यांना वीस ते पंचवीस टन उत्पन्न निघण्याची त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. तर जवळपास पाच लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न होईल असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे. तर त्यांच्या प्लॉटला केनिया, बेंगलोर, मुंबई येथील व्यापाऱ्यांनी खरबूज प्लॉटला भेट दिल्यात. त्यामुळे निश्चितच पारंपरिक शेतीपेक्षा आधुनिक शेतीतून चांगले उत्पन्न कमवता येते असे मत यावेळी आहेर यांनी व्यक्त केले आहे. Uday Sable, news eighteen Marathi, Dharashiv.